शिर्डीलगत असलेल्या अनाथ आश्रमाचे संस्थापक गणेश दळवी यांचा मुलगा शिवम गणेश दळवी, वय वर्ष 19, हा नेहमीप्रमाणे पिंपळवाडी ग्रामपंचायतीच्या समोर असलेल्या पाण्याच्या तळ्याजवळ फिरायला गेला असताना 19 जुलै रोजी त्याचा पाय घसरून मृत्यू झाल्याने शिर्डी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गणेश दळवी यांच्या साई आश्रम अनाथ आश्रमात गेल्या 15 वर्षांपासून जवळपास 250 निराधार, अनाथ स्त्री पुरुष, वयोवृद्ध, घटस्फोटित विधवा, निराधार यांचा सांभाळ केला जातो. मात्र 19 जुलै रोजी त्यांचा मुलगा नेहमीप्रमाणे फिरण्यासाठी पिंपळवाडी ग्रामपंचायत तळ्याजवळ गेला होता. त्या ठिकाणी हातपाय धुत असताना तो पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ शिर्डी अग्निशमक दलाने त्याचा तळ्याच्या पाण्यात शोध घेतला. रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्याला पाण्यातून बाहेर काढण्यात आल्यानंतर साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मृत म्हणून घोषित केले. त्याच्यावर 20 जुलै रोजी दुपारी शिर्डी येथील स्मशानभूमी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले आणि यावेळी शहरातील आणि ग्रामीण भागातील मोठा जनसमुदाय अंत्यविधी प्रसंगी उपस्थित होता. त्याच्या अकाली निधनाने शिर्डीसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. अनाथांचा नाथ मुलाच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निराधार झाल्याची भावना यावेळी जनसमुदायात व्यक्त होत होती. त्याच्या पश्चात आई वडील, आजी, चुलते असा परिवार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.